लागा
थांब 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 थांब. हम्म.
काय घरी चालवलं का कुठं?
जांभळा खायला चालू ठीक आहे शेतात आम्ही.
खायला येतात
चला तुम्हाला पुरी जाऊ.
पुरी इकडे कुठं पोर
हम्म. ऐकत चला,
याड लागले काय हो काय
ऐकत चला.
ए, नाही लागत, मी नाही तुझ्या संग येत, उशीर होईल मला घरी जायला, मला लय काम आहे की.
ऐक उठल चला. हम्म.
नक्की आहे का इकडे कुठं रानात काय याड लागले काय?
हम्म. चला. हम्म. अरे चला.
अरे सगळं खरं पण पते खेळणं हे चांगलं नाही.
आज दुनियेत काय चाललंय? हम्म?
काय चाललंय?
हा काय चाललं
अमिताभ बच्चन काय म्हणतो?
काय म्हणतोय?
जंगली रमी पे आ जाओ, जंगली रमी पे आ जाओ.
अ, त्याला पैसे भेटते तर पैसे म्हणून ती म्हणतो.
हम्म. मग याच्यात पैसेच भेटते ते की रे.
कशाच का जात्यात?
हम्म.
काय जात्यात?
हा
अरे येत्यात जात्यात, खेळ आहे यो.
तुला काय
हम्म.
हा.
बच्चनचा फोन बिन आलता काय? ये खेळा.
मग ते बघून घेन घेन.
ए ए नका कालवा करू.
ए, ए, मी आज करत नाही.
ए ए तो ओ ए ए
हो हो लागल लागल.
ए, आ, काय तुम्ही करताय?
तो ए ए ए बस खाली येड्यावानी कर.
माल माल करत नाही, कळले का तुम्हाला?
लागा कुठं नाही एक क्वार्टर प्यायला लागलाय वाटा वाटा कराय बाब त्याला सांग की रे काय येड्यावानी करतय इथे एक तर
ए, तसलं जमायच नाही. हम्म.
आला का काय
माणसाने कोणी बघितलं
ए, मग
तुला किशनानं कळतं का
तर हा
नाही तर बघून घेईन.
नाही?
ए बस बस.
ए, कसं आहे?
ए येड्यावानी कर नको.
मग तीच सांगतोय मी.
खेळ बंद होय.
सात आठ टक्के इन्शुरन्स आहे.
अरे नीट व्हायचं वाय तू तरी लका का त्याच्यासारखा तो पण पेला.
ए
ए गोटे, तू किती सभ्य आहे मला माहित आहे की रे. त्या दिवशी कुठली पोरगं पळून नेणार रे?
आला तू
काय का ताण लागली इथं, पाण्याचा सुद्धा शोर्ष नाही, काय नाही, कसं करायचं काय? आता पाणी तर कुठं प्यायला जायचं? आयला इथं दिसतोय वाटतं, इथं ड्रीपचा कॉक काय चालू का काय काय चालू होत
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा
आल्या का काय रे? आल्या
हा, झालं झालं.
झाले.
का हे काय चालू रे?
हा
अय वागानो, काय चालू रे ही काय?
लागा कोण आलंय? आबा का बा
हा? काय करताय का काय तुम्ही? ए किशा, तुला
चाललाय प- चाललाय पत्या खेळायचा बा. एकतर काम धंदा नाही काय नाही म्हणून म्हणलं चला पत्या खेळायला. पोरं पण होते घरी, केशवाना पण आला. चला म्हणला पोरं प- पैसे टाकू बस खेळत.
काय काय तुम्ही करताय पोरांनो, तुम्हाला कळाय पाहिजे.
दोन शुकृताची गुढी, दारू प्यावी थोडी थोडी, दारू प्यावी थोडी थोडी, दारू प्यावी थोडी थोडी. हम्म.
ए वा वा वा, अतिशय छान.
वा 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 वा, एकच नंबर.
वा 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 वा.
आ.
किशन
आ.
आबा बसा की, का चालला?
नाही नाही, जाऊ दे आता. लका ती कालचा किश्या मला जर ज्ञान शिकवीत असेल तर माझ्या जन्मात सुद्धा अर्थ राहिला नाही. मा सरपंच ती गेली ते पालखी आणायसाठी निवेदनेश्वर माऊलीची. ती म्हणलं माग गावावर लक्ष ठेवा. माझं आता मला अध्यक्षपद दिलंय त्याच्याबद्दल.
आबा आबा.